पंढरपूर नजीक असणाऱ्या गुरसाळे गावामध्ये ऐन आषाढी एकादशी दिवशी एक भयानक आगीच्या घटनेत गणेश देशमुख या शेतकऱ्याने स्वतःला पेटवून जीवन संपवल्याची घटना घडली आहे. वाद होता 2-4 गुंठ्याच्या जमिनीचा, पण हा वाद मिटतच नव्हता. सख्या भावकीनेच आधी वडिलापर्जित जमीन हडप केली आणि त्यानंतर आता राहत्या घरावर त्या भावकीचा डोळा होता. त्यासाठी नेहमीच भांडण व्हायचं. याच कारणातून मोठी दुश्मनी होऊ नये यासाठी गणेश देशमुख यांनी वडिलोपार्जित सर्व जमीन सोडून दिली होती. मात्र वारसा हक्काने त्याच्या राहत्या घराची काही जमिनीवर या भावकीचा हक्क येत होता. गणेश देशमुख याचं म्हणणं होतं की मी वारसा हक्काने जमीन सोडली, तुम्ही या 2-4 गुंठ्याची जमीन ही सोडा. मात्र भावकी म्हटले की खुन्नस आलीच, भावकीला ही जागा घ्यायचीच होती, त्यासाठी त्याला नेहमी जीवे मारण्याची धमकी दिली जायची. मात्र रविवारी आषाढी एकादशी दिवशी सकाळी गणेश देशमुखला भावकीतील चुलते जयसिंग देशमुख, प्रवीण देशमुख, रोहित देशमुख, औदुंबर देशमुख यांनी हा वाद मिटवण्यासाठी घरी बोलावून घेतले. मात्र तिथं हा वाद पुन्हा झाला आणि गणेश देशमुख यांनी वादाच्या रागातून आपल्यावर नेहमी अन्याय केला जातो या भावनेतून त्याने स्वतःच्या अंगावर डिझेल टाकून पेटवून घेतलं. या घटनेच्या प्रसंगी भावकीतील लोकांनी त्याला वाचवणे गरजेचे होते, मात्र त्याने तसे केले नाही, उलट त्याला जळू दिलं. त्यामुळे तो 65 ते 70% भाजला आणि दुर्दैवी बाब म्हणजे यात्रेची गर्दी असल्याने त्यांचे वाहन लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकले नाही आणि त्याची प्राणज्योत मालवली.
ढकलून दिलं ताई मला, ढकलून दिलं का म्हणला, मी ढकलून बाहेर पडलो म्हणला घराच्या. मला वाटलं की मी हांडा घ्यावा पाण्याचा वताव, तर मला ढकलून घराच्या बाहेर दिल्यावर परत म्हणला मी मला कट्यावर आलून कट्यावरनं मला अवध्यानं लाद दिली, तसं मी ताई खाली पडलो म्हणला. मला पाण्याचं ते मला वाटलं माझा जाळी जल म्हणून त्याच्यात मी पडलो, तर मला मेलो वाचवा तर कोण नाही म्हणला. मला कोणी उचलून गाडीत ठेवलं परत
त्यावेळेस कुणी केलं हे सांगितलं नाही का त्यांनी?
पेटलो तेवढंच हे करायचं आणि वरडायचं, आणि माझ्या काय लक्षात एवढं दवाखाना हे करून हे करा त्यांनी म्हणजे सांगायचं की काकाने ढकललं, अवध्या काठी घेऊन आला, तुला जीवच मारून टाकतो, आणा काठी, शिव्या द्यायची म्हणला मला. आणि सगळी उभा राहिले तर मला कुणीही जाऊन नाही ना, कुणी काय केलं, मी पाण्याच्या टाकीत पडलो म्हणला परत, तर मला कुणीही केलं नाही त्यांनी. दुसऱ्या म्हणला बायानी मला टाकीतनं काढलं, मला उठाय सुद्धाही नाही.
आमची राहती जमीन आहे ना, ती त्याला त्याच्या नावावर करून पाहिजे होती. राहती माझ्या भावाला माझी राहती जमीन आहे ना, ते नावावर करून पाहिजे होती. आणि वारंवार ते त्याला टॉर्चर करत होते, आम्ही काही तुला जमीन नावावर करून देणार नाही किंवा तू माझे चुलते, चुलत्यांची मुलं, आणि सारखी त्याला वारंवार भीती घालत होते की तुला जिवे मारीन आम्ही म्हणून, सारखी वारंवार भीती घालत होते.
करत होते?
आणि माझ्या भावाला फक्त त्याची राहती जमीन जे आहे का नाही तेच त्याला नावावर करून पाहिजे होतं. वडीलपार्जित काहीही पाहिजे नव्हतं त्याला. त्याची जमीन पाहिजे नव्हती वाडूपर्जित किंवा प्लॉटिंग पाहिजे नव्हतं किंवा सोनंही पाहिजे नव्हतं. आम्ही सगळं ते सोडून दिलं होतं. फक्त आमची राहती जमीन आहे ना, जे घर आहे बांधलेलं बंगला, ते वारंवार असे धमके देत होते की ते आम्ही घेणार आहे, तो हिस्सा आम्ही घेणार आहे, मी लहान आहे, अशी त्याला सारखी टॉर्चर करत होते, वारंवार सारखी टॉर्चर करत होते. त्यांनी त्याला करायला भाग पाडलं ती गोष्ट.
काय झालं ते नेमकं?
त्यांनी त्याला बोलवून घेतलं तिकडं. आणि आम्ही सगळे इकडंच होतो.
कोणी बोलून घेतलं? काय नाव?
दोन चुलते होते, त्यांनी बोलवून घेतलं. जयसिंग काशीनाथ देशमुख आणि ते थोरले चुलते आहेत ना, त्यांनी बोलवून घेतलं तिकडं. ज्यावेळेस त्यांनी इथं त्याला आणलं ना गाडीत, त्यावेळेसच आम्हाला माहिती झालं. मग नंतर आम्ही इथून त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो.